नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत घरामध्ये लोबान धूप जाळणं किंवा लावणं खरंच शुभ मानलं जातं की नाही. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये लोबान लावणं चांगलं मानलं जातं. धार्मिक, वैज्ञानिक आणि मानसिक शांतीसाठी loban Dhoop लावलं जातं किंवा मग खडे जे असतात लोबांचे ते जाळले जातात. हिंदू धर्मशास्त्रानुसार लोबान लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात, घरामध्ये सुखशांती आणि प्रसन्न वातावरण निर्माण होते. लोबान नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होऊन जाते. लोबान जाळल्याने वास्तुदोष दूर होतो आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढत जातो. लोबानमध्ये अँटीसेप्टिक गुण असतात, यामुळे हवा शुद्ध होते आणि घातक बॅक्टेरिया मरतात. मंडळी, लोबांचा सुगंध तणाव कमी करतो आणि मनशांतीसाठी मदत होते. घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होते. लोबान धगधगत्या कोळशावर टाकून त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये पसरवा. संध्याकाळी लोबान जाळणं अतिशय प्रभावी मानलं जातं मंडळी. त्यामुळे तुम्ही जर लोबान लावत नसाल तर आजपासून नक्कीच लावायला सुरुवात करा. घरामध्ये खूप छान सुंदर वातावरण निर्माण होतं. तर मंडळी, आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.